नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली पोलिसांनी चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरट्याकडून 1,85,000चा मुद्देमाल जप्त केला. सांगली पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब यांनी स्थानिक गुन्हा शाखेस मालमत्ता विरुद्ध चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरट्यांचे गुन्हे उघडकीस आणून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या टीमने चोरट्याची माहिती काढून त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करत असताना 6 फेब्रुवारी रोजी टीममधील कुमार पाटील, पोह. अरुण पाटील, विनायक सुतार यांच्या गोपनीय खबऱ्याकडून माहिती मिळाली. सांगलवाडी टोल नाक्याजवळ फल्ले मंगल कार्यालयजवळ चोरीचा माल विक्री करण्यासाठी विना नंबर प्लेट गाडीवरून एक इसम येणार आहे. त्याप्रमाणे सांगली पोलिसांनी सांगलवाडी टोल नाक्यावर वाच केले असता फल्ले मंगल कार्यालयासमोर विना नंबर प्लेट मोपेड गाडीसह संशयित इसम थांबलेला दिसला. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या टीमने चोरट्याला कसलीही भनक न लागू देता त्याच्याजवळ जाऊन नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव अमित दत्तात्रेय वायदंडे, वय 26 वर्ष, राहणार इटकरे, तालुका वाळवा असे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याची चैन आढळून आली. त्याला सदरच्या दागिन्याबाबत व मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता अबनगर येथे घराबाहेर थांबलेल्या महिलेचे गळ्यातील चेन हिसडा मारून जबरी चोरी केल्याचे व कोल्हापूर येथून मोटरसायकल चोरल्याचे कबूल केले. संजयनगर पोलीस ठाणे व शाहूपुरी कोल्हापूर पोलीस ठाणे क्राईम अभिलेख तपासले असता चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल असलेले दिसून आले. अमित वायदंडे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून सांगली पोलिसांनी त्याला जप्त मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील तपास कामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील, पोह. बसवराज शिरगुपी, अरुण पाटील, अतुल माने, कुबेर खोत, सचिन धोत्रे, नागेश कांबळे, सुशील मस्के, श्रीधर बागडी, विनायक सुतार, ऋतुजा होळकर, सुमित सूर्यवंशी, सूरज थोरात, कॅप्टन गुंडावाडे यांच्या टीमने ही कारवाई केली. त्यामुळे पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब व अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांचे नागरिकांमध्ये कौतुक होत आहे आणि रेकॉर्डवरील गुन्हेगार मात्र धास्तीवर बसले आहेत. इंडिया न्यूज 28 सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.